जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पन्नास हजार शेतकऱ्यांना मिळणार मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजनेचा लाभ. पाहूया सविस्तर बातमी काय आहे. मुख्यमंत्री सौर कृषीपंप योजनेत मार्च दोन हजार एकोणीस अखेरपर्यंत पन्नास हजार शेतकऱ्यांना वीज जोडणी द्यावी. आदिवासी भागात वीज जोडणीची मागणी करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना प्राधान्याने वीज जोडणी द्यावी. तसेच या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी पालकमंत्री, जिल्हा परिषद अध्यक्ष व स्थानिक लोकप्रतिनिधींशी प्रत्यक्ष संपर्क साधावा, असे निर्देश ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर येथे दिले. ऊर्जामंत्री बावनकुळे यांच्या हस्ते शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या मार्गदर्शक पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आले. ही मार्गदर्शन पुस्तिका शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल असा विश्वास ऊर्जामंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. त्यावेळी प्रधान सचिव अरविंद सिंह व महावितरणाचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक संजीव कुमार हे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सहभागी झाले होते. याप्रसंगी संजय कुमार योजनेच्या यशस्वीतेसाठी व शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्जासंदर्भात मदत करण्यासाठी स्थानिक कार्यालयात एक पूर्णवेळ अधिकाऱ्याची नियुक्ती करावी असे निर्देश सर्व मुख्य अभियंत्यांना दिले. शेतकऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या मार्गदर्शन पुस्तिकेच्या योजनेबाबतची संपूर्ण माहिती, पात्र लाभार्थींसाठी अर्ज करण्याची पद्धत, अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांची माहिती, कृषी पंप लावण्यासाठी जागेच्या निवडीबाबतची माहिती, सौर कृषी पंप लावण्याचे फायदे तसेच त्यासाठी अर्जदाराने भरावयाची रक्कम इत्यादी महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिवसाही सिंचनासाठी वीज उपलब्ध व्हावी यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री व कृषी पंप योजना जाहीर केली असून या योजनेची अंमलबजावणी महावितरणातर्फे करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना कृषी पंपाकरिता वीज जोडणी घेण्यासाठी महावितरणाच्या वेबसाईटवर स्वतंत्र पोर्टल उपलब्ध करून देण्यात आले आहे. यासाठी लाभ घेत राज्यातील सुमारे दोन हजार एकशे नव्वद शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपासाठी अर्ज केले आहेत. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना घ्यावा असे आवाहन महावितरणने केले आहे. सोबत कारवाई करण्याचा आदेश डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.